महायुतीत एकच खळबळ, निवडणुका लागताच महायुतीत भूकंप होणार. राज्यातील या बड्या नेत्याने दिला सूचक इशारा. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने राज्यात विशेष लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे लोकसभा निवडणुकांसाठी आढावा बैठक घेतली जात आहे. या बैठकीत लोकसभा निवडणुकांसंदर्भात चर्चा केली जात आहे. यातच मराठवाड्यात काँग्रेसची बैठक पार पडली. या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुतीला सूचक इशारा दिलाय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीत जागांचा मोठा गोंधळ सुरू आहे आणि त्यातून उद्रेक होण्याची शक्यता आहे. भूकंप होण्याची वेळ आली. त्यांच्या भूकंपाचा अंदाज अजूनही तुम्हाला नाही, परंतु माझ्या संपर्कात अनेक जण आहेत. याच्या त्याच्या आणून आम्हाला हेडलाईन घ्यायच्या नाही. जनतेचे प्रश्न काँग्रेसला महत्त्वाचे आहेत, परंतु निवडणुका लागू द्या. मी एक लोअरचा नाही तर माझं नाव नाना पटोले नाही, असा चॅलेंज देखील नाना पटोले यांनी दिला आहे. दरम्यान राज्यात आगामी लोकसभा निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा होण्याची शक्यता आहे. या निवडणुका येत्या दोन महिन्यात होणार असून परंतु अद्यापही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही. त्यामुळे महायुतीत विरुद्ध महाविकास आघाडीत कशा पद्धतीने जागा वाटप केल्या जाणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.